त्यांनी जे काही आजपर्यंत भूमिका त्यांची पूर्वीची, आजची किंवा उद्याची, ते समता परिषदच्या माध्यमातून त्यांनी जेव्हा जेव्हा बोलले, राष्ट्रवादी पक्ष म्हणून कधी बोलले नाही.
आणि उद्या तज्ज्ञांची बैठक बोलावली की ओबीसी आरक्षणामध्ये आपण मराठ्यांना कसं काय घेऊ, कुणबी नोंदी कसं घेऊ, त्यासाठी उद्या तज्ज्ञांची बैठक बोलावली.
Chhagan Bhujbal साहेब समता परिषदच्या माध्यमातून ओबीसीचा लढा आज नाही तीस वर्षापासून मी पाहता आणि त्यांनी जे काही आजपर्यंत भूमिका त्यांची पूर्वीची, आजची किंवा उद्याची, ते समता परिषदच्या माध्यमातून त्यांनी जेव्हा जेव्हा बोलले, राष्ट्रवादी पक्ष म्हणून कधी बोलले नाही. ते समता परिषद म्हणून ते सभा घेतात किंवा जे काही त्यांची भूमिका मांडतात, हा एक पार्ट आहे. पण माझ्या आणि त्यांच्या जेव्हा जेव्हा बोलणं झालं त्यांनी स्पष्ट सांगितलं की कुणबीचे दाखले जर कोणाचे असेल तर मी विरोध करण्याचं कारण काय आहे? शेवटी जे कुणबी तर आज बी आज पण आहे ना, कुणबी तर आज ओबीसीच्या श्रेणीमध्ये आहेतच. आणि जर कोणा आता कुठला कुणबी समाज नाही, कुठलाही समाज जे ओबीसीमध्ये आहे आणि त्यांच्या कुठल्याही एक व्यक्तीला दाखला मिळाला नसेल आणि आज ते मिळत असेल काही कास्ट व्हेरिफिकेशन म्हणा किंवा बाकीच्या जे काही रेकॉर्ड्सच्या आधारावर, ते काही द्या द्यायला काही कोणाचा विरोध असणं योग्य नाही. पण हे खरं आहे की बाकीच्या गोष्टी जे काही आहे, अधिक काही सवलती बाकीच्याही जे म्हणजे आता त्यामध्ये समजा थोडे लोक वाढले, मी काही जास्त झाले असं नाही म्हणत, वाढले थोडेफार, तर ते ॲडजस्ट करायच्या सरकारने त्या मनस्थिती दाखवलेली आहे की आम्ही ओबीसीच्या बरोबरीच बाकीच्या काही काही जे सवलती आहे आम्ही ॲडिशनली देऊ शकतो असं बोलले ना. आज जे काही मी ऐकलं, कारण मी तिथे नव्हतो, मी टी व्हीवरच ऐकत होतो की एकनाथ शिंदे साहेब तिथे भाषण करत होते, मनोज जरांगे जे काही बोलत होते, त्या आधारावर मी सांगतो की काही कुठलाही असा काही फार काही संशय असण्याचं कारण नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.